आज मी गाजर, मुळा आणि हिरव्या मिरचीचं लोणचं बनवलं, त्याच्यासाठी हे तिन्हीही उभे चिरून घेतलेले आहेत आणि आलं घेतलेलं आहे 1 इंच उभं चिरून. तर दुसरीकडे मसाल्याची तयारी करूया. 2 चमचे मोहरी घेतलेली आहे, पांढरी मोहरी घेतली 1 चमचाभर, मिरी घेतलेली आहे 10-12, अर्धा चमचाभर जिरं घेतलं आहे, अर्धा चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत, 2 चमचे धणे आणि 2 चमचे बडीशेप घेतलेली आहे, ओवा 1 चमचा घेतलेला आहे. तर हे व्यवस्थित मंद आचेवर आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे. थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमधून हे भरड काढून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये कलोंजी, हळद, लाल मिरची पावडर घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे अर्धी वाटी, त्याच्यात हिंग घालायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि वाटलेला मसाला आपल्याला 3 चमचे घालायचा आहे, 2 चमचे मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि 1 चमचा आपल्याला व्हिनेगर घालायचं आहे त्याच्यामध्ये. तर हे करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.